पितृपक्षात काही भाज्यांना अधिक महत्त्व असल्याने पंधरवड्याच्या सुरुवातीलाच भाज्यांच्या भावाने मोठी उसळी घेतली. भाद्रपदातील कृष्ण पक्ष म्हणजे प्रतिपदा ते अमावस्या हा काळ पितृपंधरवडा म्हणून पूर्वापार ओळखला जातो. या काळात दिवंगत पूर्वजांचे स्मरण केले जाते. पितृपक्ष सुरू झाल्यामुळे भाजीपाल्यांचे भाव चांगलेच कडाडले असून मोठ्या प्रमाणात मागणी वाढली असून या पंधरवड्यात भाजीपाल्याला विशेष महत्त्व असते. गेल्या आठवड्यापासून पाऊस सुरू असल्याने भाजीपाल्याचे मोठे नुकसान झाले. यामुळे आवक कमी झाली. सध्या बाजारात भाजीपाला कमी प्रमाणात असल्याने भाव चांगलेच कडाडले आहेत. पितृपक्षात डांगर या भाजीला अधिक महत्त्व असते. नाशिक तेज डिजिटलने घेतलेला नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीतील आढावा.
नमस्कार, माझं नाव श्री बाळासाहेब निवृत्ती वाघ. मी राहणार कुरडगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आज या ठिकाणी नाशिक मार्केटमध्ये आमचे पाहुणे श्री दिलीपराव शंकर बोडके यांनी त्यांच्या शेतीमध्ये डांगर हे पीक 3 महिन्यापूर्वी लावलेलं होतं आणि आज या ठिकाणी गणेश उत्सव आणि पित्तरपाट्याच्या मुहूर्तावर विक्रीसाठी उपलब्ध झालेलं आहे. सदरचं पीक हे अतिशय कमी कालावधीचं असून शेतकऱ्याने विचारपूर्वक सण उत्सव याचा अंदाज घेऊन जर शेती उत्पादन घेण्याचा प्रयत्न केला तर शेतकऱ्यांसाठी ते नक्कीच लाभदायी असेल. या ठिकाणी सकाळपासून ही दुसरी गाडी डांगर विक्रीसाठी उपलब्ध आहे आणि नाशिक मार्केटमध्ये डांगराला साधारणपणे 15 ते 20 रुपयाचं मार्केट या ठिकाणी मिळत आहे. तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.